हे अशा प्रकारे चूल बनवली आहे सुमित्रानं. ताटफाट काही राहत नाही वावरामध्ये. चाली आली उकळी, चहाचं होते मस्तपैकी. तर हे आमच्या भावासुनेने आणलेली भाजी दिली. तर आता मित्रांनो आमचं जेवण चालू आहे. होते आता धुवाय झोमायला लागला होता, जास्त चहा चाय पित नाही.
याच्यात टाकून द्या.
मित्रांनो आत्ताच आमचा चहा पिऊन झालं आहे. आता आम्ही जातो काम करण्यासाठी. हे बघा भावासून चालली कापूस हे चालले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहो. मित्रांनो आम्ही आहो वावरामध्ये. वावरामध्ये आम्ही सकाळपासून काम केलं, म्हणजे सुमित्रानं कापूस वेचला, मी तुरी मोडल्या बांधल्या. आणि हे बघा इथे माझी भावसूनसुद्धा बसलेली आहे, कापूस जास्त आहे. इकडं त्यांच्या वावरामध्ये कापूस जास्त आहे. तर तिकडं आमचं वावर आहे, तिकडं आम्ही येसला आत्तापर्यंत कापूस. आता कामधाम झाल्यावर भूकही लागली आणि चाय प्यायचा आहे. हे तर आता हे बघा मी आत्ता पाणी आणलं तोपर्यंत सुमित्रानं तिकडं बघा चहा मांडला चुलीवर. हे बघा अशी गावरान पद्धतीने चूल चूल तयार केली आहे, लहान छोटेसे दगड घेऊन. बघा तुम्हाला दाख दाखवतो पाहता. हे अशी हे अशा प्रकारे चूल बनवली आहे सुमित्रानं आत्ताच. आता जेवायचं आहे आम्हाला, चाय प्यायचा आहे. वावरामध्ये कामधाम करून थकवा आल्यावर जेवण्याची आणि चहा पिण्याची मजा औरच असते. तर हे बघा आता भाऊ सून लागली, आता <laughs> जेवायला लागली आता. हे बघा आता तुम्ही आता सुमित्रा तिकडं ते वाढताय आता जेव जेवणाचं ते ताटं फाटं काही राहत नाही वावरामध्ये. आता मी सुद्धा जेवतो. जेवण झालं का मस्तपैकी चहा प्यायचा आहे आता आम्हाला. पाहता तुम्ही आता आमचा व्हिडिओ आला गड. मित्रांनो आमच्या चहाले कड आला. आता मी जेवण चालू करत आहे. दोघी लागले जेवाले. हे बघा दोघी जेवत आहे.
उकडी आली.
चाली आली उकळी. आता मी जेवण करतो.
वावरात लवकरच येते पण.
आता जेवण होईपर्यंत चहाचं होते मस्तपैकी. आता हे आमच्या भावासुनेने आणलेली भाजी दिली. हे आता भाजीचा आस्वाद घेतो आता सर्वप्रथम.
एक
हे बघा.
एक एक कप बैलाले द्यायचा आहे चहा.
हम्म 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 बैलाला एक एक कप चहा द्यायचा आहे. एक दोन कप चहा बैलासाठी मांडला, बैलाला प्यायला होतो. <laughs>
आमचे बैल चहा पिते.
हम्म आता मित्रांनो आमचं जेवण चालू आहे. होते आता मित्रांनो खूप तिखट जमला. हे मिरची आणली होती, हे बघा इथे मिरच्या पहा, मिरची मिरच्या आत्ता खाल्ली शेवट. आणि थंड पाणी पिल्या खूप खूप झोंबायला लागलं.
जा
हो.
धुवा येता मला डोळ्यावर. आता हे बघा, हे चहा बघताय बा आता. हा माझ्यासाठी हो, माझ्यासाठी ना. मस्त जेवण झालं मित्रांनो. धुवाय झोमायला लागला होता, जास्त मोठा व्हिडिओ काही काढलाच नाही, कारण तर हे सुमित्रानं हे पहिलं चहा मांडला होता. मी गेलो पाणी आणण्यासाठी, तर तेवढा रस नाही वाटला व्हिडिओ काढण्यामध्ये, म्हणून मी काही जास्त काही लोड नाही घेतला व्हिडिओ काढण्यामध्ये. आता या चहा पितो, आता चाय गरम आहे, आता मिरचा झोमला. सवय नाही चहा वडबाची गरम गरम <laughs> सवय नाही ना वय, जास्त चहा चाय पित नाही.
याच्यात टाकून प्या, याच्यात टाकून प्या मग.
झोमते झोंबा झो वडबाच्या परस वाटते झोमते का का झोमते का का होते का सवय जात नाही.
डब्यात होता ना मग.
हा का वाटलं तवा पितो चहा, मी काही रोजचा चहा पित नाही. मित्रांनो आत्ताच आमचा चहा पिऊन झाला आहे. आता आम्ही जातो काम करण्यासाठी. हे बघा भावसून चालली कापूस हे चालले सुमित्रा आणि मी जातो कापूस याच्यासाठी. आता तुरी मोडणं झालेच आहे, आता मी सुमित्राले कापूस येचू लागतो, जातो तिकडं. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.